Avchitwadi.
Shamrao लयच बगळ्यावानी फिरता हो तुम्ही गावभर. पांढरे पांढरे कपडे, आधीच तुम्ही एवढे गोरे, उन्हामध्ये नुसते चमचम चमकता.
हाय हाय बायकोची कृपा, धुती चांगली कपडे होय.
खरंच कमाल आहे. काय काय
काय काय म्हणजे बसायला आलो काय मग?
बसायला आलो काय? मी घरी काम नाही धाम नाही, येऊ येऊ बसतो नुसतं.
आणि ती श्याम्या श्याम्या नाही बसला का इथं?
अय मग नाव काय आलं घेतो रे?
तुझं नाव काय घेतो म्हणजे तू कायला बसतो इथं मग?
निघ निघ. रिकामं तोंड घेऊन येत आणि बडबड करतो. अरे जाय ना, कळत नाही सांगितलेलं. अहो, माणसं गप्पा मारत असलं का एवढंच बसतं नुसतं माणसांमध्ये.
ए झालंय, अरे काय भनभन करत चाललंय एवढा?
अहो भन भन करू नको तो काय करू?
का
गेलो ते सुगंधाच्या ते हाकून लावलं राव मला तिने. कुशल श्याम्या संग बात मारीत बसली.
श्याम या संग ना?
हा
आता काय सांगू तुला श्याम याचं,
काय झालं श्याम्याला?
ते लहानपणापासून पाहतो मी त्या त्याला त्याला आहे ना पोरीन बाया असं असं काढीत होती.
हळू सुट्टीवर
त्याच्याकडं काय साली मोहिनी विद्या आहे का काय काय माहीत, लहानपणापासून तसंच येते.
काय असते ते मोहीन मी विद्या काय?
आता मोहिनी विद्या तुला माहीत नाही का?
हायला
आता तू बघ भाऊ काय करायचं ते.
हायला त्याच्यामुळंच तिच्या त्याच्या संग बाता मारते काय नू.
हा
येऊ का?
हा.
Yogya काय करतो?
काय नाही, फोटो काढत होतो.
मला तुला एक विचारायचं होतं राव आज.
काय रे?
ती मोहिमी विद्या आणि वशीकरण म्हणजे काय रे?
अरे वशीकरण म्हणजे ना एखाद्या व्यक्तीला आपल्याकडे वश करणे.
हा राव मला बी वश करायचंय वहिनी सोबत.
कोणाला? अरे पण कशाला वश करायचं तुला पण?
कशाला म्हणजे ती श्याम्या संग लय बाता बिता आणि ती राव माझ्या संग हानीतच नाही.
म्हणजे तुझ्यासाठी हानीत नाही म्हणून वश करायचंय का?
हा
तुला सांगतो एक उपाय आहे माझ्याकडे.
काय?
म्हणजे नारळ आणि लिंबू असं उतरून टाकायचं आणि दारात पुरून टाक आणि लगेच आहे ना शामराव बाहेर आणि जाले आत, असं होणार आहे.
हा किती वेळेस उतरायचं सांग ना ते.
अरे दोन तीन वेळा उतरायचं, लगेच पुरून टाका, होईन काम शंभर टक्के.
चालतंय. हा
काय रे असं का मांजरावने आवड असं का मग उडवतो याच्यावानी भूतावानी? काय कशाला आला?
काय नाही आलतो तुमच्याकडे गहू काय काढला?
काय नाही काढताय हार्वेस्टर नाही काय नाही.
यायला त्याच्यात थोडे हेच आलंय राव आहे का नाही?
बरं येऊ दे, काय आला तू?
एक काम होतं, नारळ आणि लिंबू लागत होत.
काय काम होतं? कशाला लागत नारळ आणि लिंबू? इतका का वाकडा होतो मग? काय लागत आहे असं आहे होय का?
देव देवाला व्हायचंय. हा
घेऊन गेला आणि मला आता विचारायला आलाय.
बास का आता असं बी तुमच्या इथं शिरंग का मी
धर जाय घेऊन, मला एक गोणी उचला लाग.
बास का आता.
नीट नीट.
काय रे, काय करतो दारात? काय करतो लिंबूनी घेऊन?
काय नाही, पा- पाणी प- प- पाणी पाणी पाहतोय.
पाणी पाहतो?
लय मोठा आहे.
तुला पाणी पाहता येतं का?
बघा आता मग.
मग माझ्या टायमाला कुठे गेलता याच्यावर तू? माझ्या टायमाला नाही बघितलं, नुसता आला भात खायला ते बोरची गाडी लागलो त्या लोकांपाशी, आणि माझ्या घरून आलो इकडे पाणी बघायला घेऊन ये. मी म्हणलो, तुला घरी नारळ लागत आहे.
अहो घरी नाही.
मग
वहिनी म्हणल्या त्या मला इथं सबदी मोठा. मी म्हणलं लय मोठा सबदी आहे तुम्हाला, इथं पाणीच लागणार आहे.
हम्म.
हक बघा हक हक हे का फेकतेच.
आहे का पाणी तिथं? बरं एक काम कर, तो झालो रे आपल्याला पाहुण्याकडे जाऊ उद्या पाणी बघायला.
हा ती सुगंध वहिनीची आज गाडी येणार आहे ना, मला बोर घेऊस तर इथं थांबावं लागन, नाही तर लोक चपला नाही हाणते का नाही.
हम्म.
हा
नारळ मग घरी आणतो का तुलाच न्यायचं परत?
नाही मग तिकडं बघू पुढचं. येऊ घ्या, तो जो उपाय सांगितला होता ना तो ना आपण एकदम परफेक्ट केलाय.
हा तसंच केलं ना
शेम टू शेम.
बाबू होईन मग आता.
आता वहिनी ना वहिनी, मी म्हणलं ना वहिनी बसा, बसत्यान, वहिनी उठा, उठत्यान.
हा
मस्त आता वहिनीच ना नुसत्या माझ्या मागे लागत्यान.
अरे लय भारी झालं आता. शामराव गेला मग असं.
श्यामराव लगेच गेला, काढून टाकावं लागन त्यांना, नाही काढ ना मग आपला आहे ना, कशाला केलंय मग.
हा मग काय उपाय आला कामाला.
चल सुगंधा वहिनी, सुगंधा वहिनी.
काय झालं भाऊजी?
काय नाही आलतो.
झालं भाऊजी, चहा पाणी घ्यायचं का?
पाहिलं का येऊ घ्या, झालं का नाही परिणाम?
हा हा
चलता ना मधी?
हा चला ना.
चला.
ला, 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 ला.
येऊ का तुला यायचं का?
नाही नाही,
जाय मग.
अरे ये ना.
झालं भाऊजी, अहो चहा करू का पोहे करू?
हा नाही नाही, चहा करा, उद्या आवर्जून येईन पोहे खायला.
उद्या ना?
हा शंभर टक्के.
नक्की ना? बर.
अयो!
कोण जाणे का हाणू? उघडा, नका आणू, नका आणू. उतर उतर खाली. तुमचं लोकांचं दार उघड. असं देऊ देऊ. काय रे, कम आणताय? अहो, कम आणताय? काय आले?
अहो या नालायकाने माझ्या घरावर नारळ लिंबू उतरून इथं पुरलं.
तुम्हाला कोणी सांगितलं पण?
मला माझ्या नवऱ्याचा फोन आला होता.
अरे गावातली बातमी नवऱ्याला कोणी सांगितली मग?
मी सांगितले मी.
हम्म, मी सांगितले मी एवढं तुला बरं कळलं तू लोकांच्या गावात काय चाललंय काय नाही. नालाय का? आणि हेंद्रे, तू तर मला मग म्हणला मी सुगंधाच्या दारात पाणी बघतोय, सब देतोय एक मोठा आणि मला पाणी कळत आहे.
अहो deputy कशाचं काय जादूटोणा करत होतो माझ्यावर वशमध्ये करण्यासाठी. काय तर म्हणे मी शामराव सोबत गप्पा मारत बसते. अरे मी काम असतं ना म्हणून बोलत असते, त्यासारखे टणाक्या मारायची सवय काय मला? बदल कुणीकडचा
अय, आणि हे तुला कोणी सांगितलं नारळ आणि लिंबानी वश होतोय माणूस म्हणून?
मला आबा म्हणले मी येती नारळ आणि लिंबू हे केल्यावर.
बघितलं का आबा कसा कातारता कातार निघाल. अरे जुना माणूस येणे तरी नीट सांगावा ना.
आणि योग्या बी म्हणला
म्हातारा कोण.
काय म्हणलं यावगे?
नारळ उतरून टाक.
कसं बघितलं काय कसे पळत येतं?
अरे बाबा नारळ लिंबू आणलं कुठून?
बापा बापा, काय करायचं आता?
आपलं
कुठून आणलंय? कुठून नाही आणलं असेल दुकानात शिवाय दुसरीकडून आणलंय का?
तुम्ही दोघांनी ना बिलकुल माझ्या घराच्या आजूबाजूला यायचं. चल निघा इथून. जायचे.
बघा झालं का नाही परिणाम?
परिणाम झाला होय, हाकलून दिलंय तुम्हाला नालाय का? आणि ए श्याम आहे, तू शान आहे, तू शान आहे, हे असं लिंबन नारळाने कोणी वशात असतं का? असं असतं का कुठं?
अक्कल आहे की तुला? अरे मी काम करतो म्हणून येऊन बसत असतो मी. हा तो करतो का भावलट?
आणि ह्यो काय करतो, इथं आला का सुगंधाबाईचं काही ना काही काम करतो म्हणून त्याला इथे थारा आहे. आणि तू काय करतो तेवढ्या पुरता तेवढा टाइमपासला जातो, काम ऐकत नाही म्हणून तुला बसून देत नाही. असं नसतं बाबा काही. लिंबानी नारळाने जर कोणी वश झाला असतं आणि एखाद्याचं वाटोळ झाला असतं तर बॉर्डरवर नारळ आणि लिंब नेऊन बसली असती बरं का?
हा
चल, नारळ कुठे आहे ते?
हाई पुरलंय बघा.
उरलंय ना?